हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम एच झिरो पाच ब्लॉग वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जे आपण रिक्षा घेतली होती नवीन, ती आज आपण बनवायला आणलेली आहे. इकडे हुड अस्तरचं काम करायला तुम्ही ते बघू शकता. हे सध्या छत्रीची सेटिंग वगैरे चालू आहे. सध्या गाडीची जी आहे सध्या फिटिंग चालू आहे, फ्रेम बसवणं झालेली आहे. आता ती छत्री बसवायला चालू आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता सध्या. तर मित्रांनो, तर आज आपल्याला या रिक्षाचं हुड अस्तरचं काम करायचं आहे. तर मित्रांनो बघूया ते सर्व करायला किती खर्च येतो, तर टोटल खर्च वगैरे किती लागतोय हुड अस्तरचं सीट कव्हर हे सर्व काम करायला टोटल किती खर्च येणार ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा आणि तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता सध्या छत्रीची सेटिंग चालू आहे. खिडकी तर बसवली आहे, बघू शकता तुम्ही, खिडकी पण बसवायला चालू आहे आणि छत्री पण बसून झालेली आहे. फक्त आता ती सेटिंग करायला लागेल, जे की आता चालू आहे, तुम्ही बघू शकता इथे. अशा प्रकारे छत्रीची सेटिंग वगैरे, खिडकी वगैरे अशा प्रकारे बसवतात आणि त्याची सेटिंग वगैरे केली जाते. कारण आपल्याला आता रिक्षाला शिवून हुड टाकायचा आहे, जो कंपनीने दिलेला आहे तो नाही टाकायचा आहे, कारण तो लवकर खराब होतो. त्यामुळे आपण या रिक्षाला शिवून जो हुड असतो तो वाला टाकायचा आहे. मित्रांनो, आता आलो होतो आम्ही ते टांगापट्टी सीट साईड प्लाय आणि सीट प्लायचे काम करण्यासाठी आम्ही ते आलो होतो आणि त्याचं काम टांगापट्टी वगैरे हे बघू शकता तुम्ही, हे सर्व बसून झालेलं आहे. आणि आता हुडवाल्याकडे जायचं आहे आपल्याला आणि हुडवाल्याकडे जाऊन आपल्याला जे आहे तर हुड अस्तरचं काम स्टार्ट करायचं आहे. तर हे जे काम आहे मित्रांनो, ते एका जागेवर सर्व होत नाही. हुड अस्तरवाला वेगळं असते आणि हे छत्रीचं वगैरे वेगळंच असतं आणि हे साईड प्लाय वगैरे तो प्लायवाला तो वेगळाच असतो. त्यामुळे दोन तीन जागेवर ते जवळपास तर तिथे हे करावं लागतं, जावं लागतं इकडे तिकडे सर्व काम करून घ्यावं लागतं एका जागेवर. तर मित्रांनो, आता आपलं टांगापट्टी, रेरापट्टी आणि साईड प्लाय वगैरे सर्व याचं काम जे आहे ते आता झालेलं आहे. तर आता आपल्याला जायचं हुड अस्तरवाल्याकडे, त्याच्याकडे जाऊन आता आपलं हुड अस्तरचे काम आहे ते आता स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, आपण जिथे जिथे एडिंग मारलेले आहे तिथे आता काळ्या तर ब्लॅक कलरचा स्प्रे तिथे मारत आहोत, कारण ते काही दिवसानंतर गंज पकडू नये त्यासाठी ते ह्या स्प्रे जो आहे तो इथे मारत आहे, कारण त्याच्यामुळे हे जे नंतर छत्री जे आहे ते गंज पकडणार नाही आणि जरा जास्त दिवस चांगली राहील. म्हणून आता स्प्रे मारायचा आपल्याला.
सगळीकडे जिकडे तिकडे वेल्डिंग मारलेली आहे, तिकडे सगळीकडे हात मारून घ्यायचा आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही आता सध्या आपल्या गाडीचं काम चालू केलेलं आहे. पुढं अस्तर करायला सध्या छत्रीच्या पट्टावरच बसवायला चालू आहे आणि परत याच्यानंतर छत्रीची सेटिंग करावी लागेल, फायनल सेटिंग. तर मित्रांनो आता आपल्या रिक्षाच्या छत्रीची सेटिंग करायला चालू आहे. बघू शकता कशा प्रकारे सेटिंग करत आहेत. आता ही सेटिंग झाल्यानंतर हुड अस्तरचं काम होईल. अ, अस्तरचं आणि हुडचं माप घेतलं जाईल. तर सध्या तुम्ही बघू शकता छत्रीची सेटिंग. अशा प्रकारे मित्रांनो छत्रीची सेटिंग झाली आहे. तर मित्रांनो मंडळी हो, आता तुम्ही बघत आहात सध्या आता हुडचं जे माप घ्यायला चालू केलेलं आहे. आता मेजरमेंट चालू आहे हुडची. तर हुडचं माप घेऊन त्याच्यानंतर शिलायला जाईल तिकडे. तर बघू शकता अशा प्रकारे हुडचं जे आहे ते माप घेतलं जातं. जर शिवून हुड टाकायचं असेल तुम्हाला तर अशा प्रकारे ते प्रोसेस करून ते सर्व हुडचं जे माप आहे ते घेतलं जातं आणि त्याच्यानंतर ते तिकडे अं, शिलाई मशीन वरती शिवून ते व्यवस्थित त्याला हुड जे आहे ते बनवतात. बघू शकता आता अस्तरचं माप घेतलेलं आहे. आता अस्तर अं, ते शिलाई चालू आहे. या कलरचा अस्तर तुम्ही बघू शकता आपण चॉईस केलेला आहे. ही डिझाईन अस्तर मध्ये तर कशी वाटते हे अस्तर भगव्या कलरचं कमेंट मध्ये नक्की सांगायचे तुम्हाला. आणि हे लागल्यानंतर ते तुम्हाला दाखवणारच आहे आपल्या गाडीला बसवल्यानंतर कसं दिसेल कॉम्बिनेशन. मित्रांनो सकाळची संध्याकाळ झाली. सकाळी आलो होतो काम करायला रिक्षाचं हुड अस्तरचं, संध्याकाळ झाली तरी आपल्या रिक्षाचं काम काय झालेलं नाहीये. आता बघू शकता हा बिरू अभी अपनी रिक्शा को फोस्टिक लगा रहा है. क्या बीरू सही है ना? फोस्टिक लगा रहा है ना? ठीक है, अभी पोस्टिक ये पोस्टिक लगाएगा, फिर ये थोड़ी देर में इधर अस्तर वस्तर वो चिपकाने के चिप वो अस्तर चिपकाने के लिए पहले पोस्टिक लगाना पड़ता है तो छतरी को, क्योंकि और दस पंद्रह मिनट उसको ऐसा रखना पड़ता है. बाद में जो अपन अस्तर वगैरह को चिपकाएंगे तो अच्छे से प्रॉपर तरीके से वो चिपक जाता है. तो अभी आप देख सकते हैं यहाँ पे ये बीरू, ए बीरू इधर देख, हाँ ये देखो बीरू अभी पोस्टिक लगा रहा है अपने रिक्शा को. अभी बोले तो अपना काम लगभग होने जा रहा है क्योंकि अस्तर उधर सिला के हो गया है, अभी हुड खाली सिलाने का बाकी है.
तर मंडळी तुम्ही आता बघू शकता आपला जे हुड हुड जे आहे तो शिलायला शिवायला चालू आहे, ते बघू शकता. अस्तर तर शिवून झालेलं, आता हुड फायनल आपलं शिवायला चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता आपले जे साईडचे प्लाय आहे त्याची डिझाईनचं काम चालू आहे, त्याची डिझाईन बनवायला चालू आहे साईड प्लायची. हे बघा शंकरपाळा डिझाईन आहे अं, जाळीवाली. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे अं, रणजित आहे इथे कट करतोय, डिझाईन बनवतो. तर मित्रांनो हे बघा शंकरपाळा डिझाईन तयार झालेली आहे, एक प्लाय तयार झालेला आहे आणि आता जाळीची डिझाईन चालू आहे. हे बघा, मला म्हणा तू करा. तर हे बघा अशा प्रकारे आपली शंकरपाळा जाळीवाली डिझाईन आपल्या साईड प्लायची आपल्या रिक्षाच्या अशा प्रकारे तिची डिझाईन आहे. तर मित्रांनो खूप उशीर झालेला आहे, तरीही आपल्या गाडीचं काम इथे पूर्ण झालेलं नाहीये. बघू शकता आता जस्ट हुड वरतून टाकलेलं आहे, बघू शकता सध्या हुड बसवायला चालू आहे. हे बघू शकता अस्तर भगव्या कलरचा अस्तर आणि त्याच्यावरती डिझाईन आहे तिथली. आणि इकडे बघू शकता आता हुड बसवायला चालू आहे. अशा प्रकारे हुडचे स्क्रू बसवायला चालू आहे. ये देखो ये बीरू क्या कर रहा है इधर. मित्रांनो ही आहे हुडची फायनल सेटिंग, बघू शकता. अशा प्रकारे पूर्ण असं प्रॉपर खूप खेचावं लागतं आणि मग ते किल्ले मारून त्याला फिट करावं लागतं हुड जे आहे. जेवढं जास्त तुम्ही खेचाल आणि जेवढं जास्त चांगल्या प्रकारे ते खेचून एकदम टाईट कराल तेवढं हुड जे आहे ते चांगलं बस बसलं जातं. त्यामुळे बघू शकता इथे चार चार जण खेचत आहे, गाडीमध्ये पण बसवलं एक जणाला. हे बघा अशा प्रकारे हुड जे आहे ते बसवतात. इकडे आता आपल्या सीटचं काम चालू केलेलं बघू शकता. एक ड्रायव्हर टेकाचं सीट झाले बनवून, आता हे बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता आपल्या रिक्षाला जे आहे आता सनसेट पट्टा बसवायला चालू आहे. अशा प्रकारे सनसेट बसवल्यानंतर आपल्या रिक्षाचे जे हुड असतं जे काम होतं ते फायनल होईल. तरीही आपल्या रिक्षाचं जे मारगाडची पट्टी वगैरे थोडं शोचं सामान लावायचं राहिलेलंच आहे. सध्या तर सनसेट पट्टा सनसेट बसवायला चालू आहे. याच्यानंतर याच्या सनसेटचा पट्टा जो आहे तो तिकडे शिलायला चालू आहे, शिवायला. तो शिवल्यानंतर तो देखील याच्यावरती बसवायचा आहे. मित्रांनो, हे आहे सनसेट पट्टा जो तुम्ही अशा प्रकारचा जो बघू शकता. तर हा व्हाईट कलरचा पट्टा आणि तीन ब्लॅक कलरच्या रेषा इकडे आणि त्या साईडने. तर ही मित्रांनो एम एच झिरो आठ ब्लॉग या चॅनलचे सिग्नेचर आहे. आपल्या सर्व गाड्यांना अशाच प्रकारचे जो सनसेट पट्टा आहे तो आपण बसवतो. हा आपला ही आपली सिग्नेचर आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आता सनसेटचा पट्टा आपल्या रिक्षाला फायनल काम ते बसवायला चालू आहे. त्याच्यानंतर आपल्या रिक्षाचं जे काम आहे ते पूर्णपणे इथे अं, झालेलं असेल. आणि हे जे हुड अस्तर तुम्ही बघू शकता, यावेळेस आपण पिंक कलर न वापरता आपण अं, भगवा कलर वापरला आहे डिझाईन मध्ये. तिथली डिझाईन मध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा अस्तरचा कपडा आपण वापरलेला आहे. बाकी हे शंकरपाळा झालेलं डिझाईन जे आहे ते सेमच ठेवलेलं आहे. आणि ड्रायव्हर सीट वगैरे सीट वगैरे सर्व बनवलेलं आहे. बघू शकता गाडीचा लुक. आपण आता सध्या खूप उशीर झालेला आहे आपल्याला या ठिकाणी, त्यामुळे अंधारामध्ये जरा गाडी तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केला नसेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. तर लवकर लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, कारण तेथेही खूप सारे महत्वाचे अपडेट मी देत राहत असतो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हुड अस्तरचं काम कशा प्रकारे झालंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर बघूयात आज किती टोटल खर्च आलेला आहे ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, ही जी डिझाईन करायला थोडा जास्त खर्च येतो, त्यामुळे आज आपल्या रिक्षाला थोडा खर्च आलेला आहे जास्त. नेहमी येतो, कारण ही डिझाईन हे डायमंड वगैरे बसवायला आणि शंकरपाळा जालीवाली डिझाईन जी आहे प्लायची, तर असं करायचं असेल तर थोडा जास्त खर्च येतो. तर मित्रांनो, हे सर्व हुड अस्तरचं काम करायला सर्व सनसेट वगैरे सीट कव्हर वगैरे सीटला चारी प्लाय टाकलेत, तर हे सर्व काम करायला I think तेरा साडेतेरा हजार रुपये खर्च आलेला आहे. कारण मित्रांनो काम पण तसंच झालेलं आहे. असं जर करायचं असेल हुड अस्तरचं काम तर तेवढा खर्च येणारच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि आपली नवीन रिक्षा कशी दिसत आहे एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.